नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. ही निवडणूक नेत्यांच्या बदनामीचा बदला घेण्यासाठी रत्नागिरीत महायुतीचा संकल्प, पालकमंत्र्यांचं कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन. आघाडीबाबतचा निर्णय अद्याप नाही, आम्ही नगराध्यक्षपदासाठी जोरदार तयारी केली आहे, माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांचं प्रतिपादन. दिल्लीतल्या स्फोटाच्या घटनेनंतर कोकण किनारपट्टीवरती अलर्ट जारी. आणि रत्नागिरीत श्री कालभैरव जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. ही निवडणूक साधीसुधी नसून गेल्या काही महिन्यात महाविकास आघाडीकडून आपल्या तिन्ही प्रमुख नेत्यांना वैयक्तिक पातळीवर टार्गेट करून नामोहरम करण्याचा जो प्रयत्न झाला त्याचा बदला घेण्यासाठी आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
फक्त दीव दमणमध्ये एनडीएला नगरपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये कमी जागा मिळाल्या, त्याचा गाजावाजा अख्ख्या देशामध्ये काही लोक करतायत. दिल्लीमधलं ही यंत्रणा राबवली जाते. तुम्ही मुद्दाम व्हॉट्सअपवर आता काढून बघा, दमणला जेवढ्या पंचायत समितीच्या जागा आल्या आहेत, काहीतरी 60 पैकी 16 आल्या आहेत, दीवला काहीतरी 47 पैकी काहीतरी 12 आल्या आहेत. पण या पंचायत समितीच्या निवडणुकीचं भांडवल हे बिहारच्या निवडणुकीमध्ये केलं जातं. एवढे सेन्सिटिव्ह विषय हे महायुतीच्या बाबतीतले बनलेले आहेत. आज ज्या पद्धतीनं अमित शहा साहेबांबद्दल बोललं जातं, मला माहित नाही तुम्हाला किती लोकांना म्हणजे माहिती आहे की त्याच्यावर पहिला अटॅक जर कोणी केला असेल तो आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं यापुढं अमित शहा साहेबांबद्दलचा वाईट एक शब्द जरी महाराष्ट्रामध्ये निघाला तर अख्खी शिवसेना तुमच्या अंगावर जाईल. ही ताकद प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये पाहिजे. आम्ही नाही विचार केला की अमित शहा साहेबांबद्दल बोलल्यानंतर ते भाजपाचे नेते आहेत, ते आमचे देखील नेते आहेत, नरेंद्र मोदी साहेब आमचे देखील नेते आहेत, ही देखील भावना प्रत्येकामध्ये असली पाहिजे. आणि मी कधीच शिवसेनेनं माझ्यावर काहीतरी बोलले किंवा आता कोणतरी माझ्यावर बोललं म्हणून मी कधीच कोणाला सांगत नाही, किंवा कोण काहीतरी भैयांवर बोललं पण तुम्ही पत्रकार परिषद घ्या, ही भूमिका आमची नसते. माझं फक्त एवढंच मत आहे, आमच्यावर झालेल्या टीकेला कुठच्याही मित्रपक्षानं त्याला उत्तर नाही दिलं तरी चालेल, परंतु ज्यावेळी आपल्या पक्षाच्या नेत्यावर आघात होतात, फालतू काहीतरी बोललं जातं, त्यावेळी आपण जर रस्त्यावर येणार असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहे, हा शब्द आज या बैठकीच्या निमित्तानं मी आपल्याला देतो.
रत्नागिरी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील एकीची वज्रमूठ दाखवण्यासाठी रत्नागिरीतील स्वयंवर मंगल कार्यालयात महायुतीचा संकल्प आणि समन्वय मेळावा पार पडला. या मेळाव्याला महायुतीचे प्रमुख पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी अत्यंत आक्रमक आणि भावनिक आवाहन करत आगामी निवडणुका का महत्त्वाच्या आहेत याचा ठाम पुनरुच्चार केला.
तर मला एक विनंती करायची आहे, विधानसभेला जर टक्केवारी बघितली मतदानाची तर पुरुषांपेक्षा 4% जास्त मतदान महिलांनी केलेलं आहे. ते कशामुळे केलं, का केलं, आम्ही तुम्हाला माहिती असेल, त्याच्या खोलात आपण जाऊया नको. पण ज्या भावानं तिन्ही म्हणजे अजितदादा असतील, आमचे शिंदे साहेब असतील, त्या सगळ्यांनी मिळून माझी लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये आणली, म्हणून आपलं मतदान हे 70 70 72%, 73%, 74% गेलं. आज जी केलेली विकास कामं आहेत महाराष्ट्रातली ती आपण सगळ्यांनी मिळून लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजेत आणि तुम्ही खरं आनंदित असलं पाहिजे. 50% तर तुमच्या हक्काचं आहे, बरोबर ना? आणि काही ठिकाणी सर्वसाधारणमध्ये देखील आपण महिलांना उमेदवारी देतोय, म्हणजे तुमचं पर्सेंटेज जवळजवळ 60% जातंय. त्यांची परिस्थिती बघा काय झालेली आहे.
हे 40% उरलेले आहेत. तरी देखील तुमचा भाऊ या नात्यानं सांगतो की आमच्या बरोबरचे सगळे पुरुष पदाधिकारी जीव ओतून महायुतीच्या महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा प्रचार करतील आणि त्यांना देखील त्या त्या सभागृहामध्ये पाठवतील. हा आमचा पुरुषांमार्फत दिलेला तुम्हाला शब्द आहे. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे, युवा सेनेनं एकत्र काम केलं पाहिजे. भारतीय विद्यार्थी बीजेपीची कुठची अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, युवा मोर्चा असेल, युवा सेना असेल. कालच आमचे अथर्व साळवींना युवा सेनेचं कार्यकारिणी सदस्यपद आम्ही दिलेलं आहे. या सगळ्यांनी एकत्र बसून युवा सेनेचं देखील नियोजन केलं पाहिजे, युवा मोर्चाचं देखील नियोजन केलं पाहिजे, महिला भगिनींनी महिला आघाडीचं नियोजन केलं पाहिजे. आणि 3 तारखेला ज्यावेळी नगरपालिकेचे निवडणुकीचे निकाल लागतील त्यावेळी समोरच्याला वाटलं पाहिजे की महायुतीची एकी म्हणजे काय असते, महायुतीचा संकल्प म्हणजे काय असतो, महायुतीचं मिशन म्हणजे काय असतं. ते मिशन सक्सेस करण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी कार्यान्वित राहावं, एवढीच या बैठकीच्या निमित्तानं विनंती करतो.
यावेळी व्यासपीठावर आमदार किरण सामंत, माजी आमदार राजन साळवी, भाजपाचे ज्येष्ठ नेते अशोक मयेकर, माजी नगराध्यक्ष महेंद्र मयेकर, भाजप शहराध्यक्ष दादा ढेकणे, माजी जिल्हाप्रमुख विलास चाळके आदी उपस्थित होते. रत्नागिरी नगरपालिकेच्या आघाडीबाबत निर्णय अद्याप सुरू असून वरिष्ठ पातळीवर जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असेल, असं माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी सांगितलं. आघाडी न झाल्यास शिवसेना, उबाठा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्रपणे लढू शकतात. मात्र आम्ही नगराध्यक्षपदासाठी जोरदार तयारी केली असून विकासाच्या दृष्टीनं आमचं व्हिजन लवकरच जनतेसमोर येईल, असंही कीर यांनी स्पष्ट केलं.
आघाडीच्या संदर्भात निर्णय अजूनही चालू आहे आणि वरिष्ठ पातळीवरती जो निर्णय होईल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल. आघाडी जर झाली नाही तर मात्र वेगवेगळ्या लढण्याची आमच्यावरती वेळ येईल आणि त्यामध्ये शिवसेना उबाठा आणि काँग्रेस राष्ट्रवादी असे वेगवेगळे लढू शकतात. मात्र आम्ही देखील सर्वांनी नगराध्यक्ष पदासाठी जो उमेदवार आहे त्यासाठी आम्ही देखील जोरदार तयारी केलेली आहे. त्याच्यामध्ये माझी मिसेस हिमानी मिलिंद कीर आहेत आणि त्याचप्रमाणे बशीरभाई मुर्तुजांच्या देखील मिसेस आहेत. अशा दोघांचं नाव आमचं चर्चेमध्ये आहे आणि वरती आम्ही दोघांनी मागणी केली आहे आणि अशा पद्धतीने आम्ही देखील जोरदार तयारीला लागलो आहोत. शहर विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही देखील आमचे जे व्हिजन आहे ते भविष्यामध्ये आम्ही पुढे मांडूच येणाऱ्या कालावधीमध्ये. आणि आम्ही जरी आज याच्यामध्ये नसलो, म्हणजे तुम्हाला दिसत नसलो, आणि एखाद्या ज्याचं कोणाचं फायनल होईल त्याचं प्रामाणिकपणे आम्ही काम करू आणि लवकरात म्हणजे हा जो नगरपालिकेला जो आज खऱ्या अर्थाने हे पाहिजे, म्हणजे बदल पाहिजे आणि तो बदल अपेक्षित आहे आणि जनता नक्की न्याय देईल. कारण आत्ताची जी सध्याची परिस्थिती आहे ती प्रचंड विदारक आहे. रत्नागिरी नगरपालिकेचं जी परिस्थिती आहे ती आंधळ आंधळ दळतंय आणि कुत्रपीठ खातंय अशी परिस्थिती ह्या नगरपालिकेची झाल्यामुळे सुजाण नागरिक नक्कीच त्याचा विचार करून मतदान करतील.
रत्नागिरीत नॅशनल रेल्वे मजदूर युनियन सेंट्रल रेल्वेचे 71वे अधिवेशन कोकण रेल्वे इथं सुरू झालं आहे. या अधिवेशनात भारतीय रेल्वेमधील तब्बल 12,26,000 कर्मचाऱ्यांच्या हितासाठी संघटनेतर्फे पुढील काही दिवसात आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. ही माहिती संघटनेचे महामंत्री शिवगोपाळ मिश्रा यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ARF अध्यक्ष JR Bhosale, Konkan railway general secretary Venu Nair यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज हमारे नेशनल रेलवे मजदूर यूनियन सेंट्रल रेलवे का रत्नागिरी में कोकण रेलवे पर 71वां अधिवेशन प्रारंभ होने जा रहा है और इस अधिवेशन में जो भारतीय रेल पर काम कर रहे 12,26,000 कर्मचारी हैं, उन सभी के बारे में हम लोगों ने काफ़ी समीक्षा की है अपनी 6 तारीख की वर्किंग कमेटी की मीटिंग में। अभी ये फैसला हुआ है कि क्योंकि रनिंग स्टाफ को जो है वो माइलेज का 25% बढ़ा हुआ नहीं दिया जा रहा है, तो 17 तारीख को सारे देश भर में जितनी भी लॉबियाँ हैं रनिंग की, वहाँ पर हमारे साथी ज़बरदस्त प्रदर्शन करेंगे और भारत सरकार से मांग करेंगे कि हमारे रनिंग स्टाफ को 25% जो बढ़ा हुआ है हिस्सा है वो देने का काम है। इसके साथ ही आने वाले समय में जो 8वां वेतन आयोग है उसमें जो तमाम टर्म्स एंड रेफरेंस में कमियां हैं उनको लेकर के हम नेशनल काउंसिल के माध्यम से भारत सरकार के पास जाएंगे, उसमें सुधार कराने की कोशिश करेंगे और प्रयास करेंगे कि 8वें वेतन आयोग की जो सिफारिशें हों वो रेल कर्मचारियों के हित में हों। ख़ासतौर पर जैसे पिछली बार मिनिमम वेज में 20,000 रुपये तय करने के बाद उसको 18,000 रुपये कर देने का काम हुआ था, ऐसा कोई काम नहीं होने पाया। तो हमारा फिटमेंट फैक्टर, हमारा मिनिमम वेज, हमारे भत्ते, हमारी कार्यदशाओं में सुधार, ये सब पे कमीशन का एक हिस्सा है और मैं समझता हूँ उसको होना चाहिए। पेंशनर्स जो हैं वो देश भर के करीब 60 लाख से ऊपर पेंशनर हैं, उनका परिवार है, वो एक बहुत बड़ा इसका हिस्सा है।
उनके अंदर भी काफ़ी आशंका है, आक्रोश है। तो हम समझते हैं सरकार उनसे भी टकराने की कोशिश नहीं करेगी और ये पे कमीशन उनके बारे में भी पिछले पे कमीशनों की तरह विचार करेगा और उनको भी जो वृद्धि है वो उसी हिसाब से मिलेगी जो अभी तक मिलती रही है। तो यही हमारे जो प्रस्ताव हैं। हम समझते हैं कि वर्किंग कंडीशन के बारे में, लिविंग कंडीशन के बारे में, प्रोन्नतियों के बारे में, उनकी कार्यदशाओं के बारे में, उनके सोशियो इकोनॉमिक अपलिफ्टमेंट के बारे में इस अधिवेशन का एक मुख्य हिस्सा होंगे। और ये प्रस्ताव के माध्यम से हमारे जो ऑल इंडिया रोडवेज फेडरेशन का 22 दिसंबर को लखनऊ में अधिवेशन हो रहा है, वहाँ जाएंगे, जहाँ पर हम इसको मूर्त रूप देने का काम करेंगे।
दिल्लीतील स्फोटांच्या घटनेनंतर कोकण किनारपट्टीवरील सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली आहे. रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणात एकूण 525 लँडिंग पॉईंट्स असल्यानं ही संपूर्ण किनारपट्टी संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आली आहे. त्यामुळे या भागांमध्ये पोलीस आणि तटरक्षक दलाकडून सागरी गस्त वाढवण्यात आली आहे. समुद्रात मासेमारीसाठी जाणाऱ्या मच्छीमारी नौकांवरही विशेष लक्ष ठेवण्यात येत असून नौकांची तपासणी केली जात आहे. बॉम्ब शोध पथक आणि श्वान पथकाकडून किनारी भागात तपासणी सुरू आहे. सागरी महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांची सुद्धा कसून तपासणी करण्यात येत आहे. दरम्यान प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरी, जोगेश्वरी, नवलाई पावणाई आणि तृणबिंदुकेश्वर ट्रस्टतर्फे कालभैरव जयंतीचा उत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
दयाळा जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. आरती ओवाळू भावा तुझवंती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. करीती पुराण श्रवण परिमळ द्रव्या सहित पुष्पमाळा. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायणा, प्रसन्न तू नारायणा. दरिद्र दवडुनी अंती त्याचे मोक्ष प्रकाशित झाले. भावार्थे साधू वैसे संततीसाठी तुझला प्रार्थियले. त्या पापाने संतती करुणी दुःखै भोगियले. मृती होऊन या जरिता मृतवार्ता शतपुत्रांनी सत्वर करणी परिसरी. ग्रहण करिता तक्षणी सतीची नौका दीन दयाळा सत्यनारायण देवा. इच्छित पुर हरे हरे कृष्ण हरे कृष्ण.
सकाळी अभिषेक, सत्यनारायण पूजा आणि कालभैरव यागानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. दिवसभर विविध गावातील भजन मंडळांनी सुमधुर भक्तिगीतांचा नजराणा सादर करत वातावरण भक्तिमय केलं. दुपारी खिचडी प्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून शेकडो भाविकांनी त्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
मी भैरी देवस्थान अध्यक्ष रवींद्र तथा मुन्ना सुर्वे. सालाबादप्रमाणे रत्नागिरीच्या बारावाड्याच्या भैरी मंदिरामध्ये हा उत्सव साजरा होत आहे. लोकांनी भरपूर दर्शन घ्यायला लाईन वगैरे लावलेली आहे आणि चांगल्या प्रकारे दर्शनाचा हे घेतला जातो आणि यावर्षी पुढच्या वर्षी आम्हाला ट्रस्टला 26 वर्षे पूर्ण होत आहे, 50 वर्षे पूर्ण होत आहेत 2026मध्ये आणि तो उत्साह सगळ्यांच्याच आहे आणि तो कार्यक्रम पुढच्या वर्षीचा ह्याच्यापेक्षा जोरात होणार आहे. सगळ्या भाविकांनी त्याचं सहकार्य करायचं आणि दर्शन घ्यायचं आहे भैरीचं आणि कार्यक्रमाला शोभा आणायची आहे. हा कार्यक्रम आता ह्याच्यानंतर भजनाची कार्यक्रम, कीर्तन आणि रात्री मोठी आरती होऊन भजनाचा कार्यक्रम आटपेल.
रत्नागिरी शहराचे ग्रामदैवत श्रीदेव भैरी हा ग्रामदैवत असून हा शिवगण आहे. शिवाची उपासना आणि शिवाचा रक्षक असं तो देखभालीचं काम करतो आणि त्याचा आज जन्मोत्सव असल्यामुळे सकाळपासून भाविकांची गर्दी आहे. सकाळी आपला होम हवनाचा कार्यक्रम झाला, नंतर सत्यनारायण पूजा झाली, आता खिचडी प्रसाद वाटप आणि भजन होऊन दुपारी 4 ते 5 कीर्तनाचा कार्यक्रम होईल. अशा तऱ्हेने दिवसभर कार्यक्रम, रात्री 12 वाजता कार्यक्रम संपवायची अपेक्षा आहे. त्यामुळे लोकांनी सहकार्य करावं आणि ते कार्यक्रम पुरा करावा.
रात्री 12 वाजता झालेल्या महाआरतीनं उत्सवाची सांगता झाली. या उत्सवात भक्तिभाव, एकात्मता आणि परंपरेचं दर्शन घडलं. कालभैरव जयंतीनिमित्त 12 वाड्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ग रे प ग ध प सा नि ध प ग रे सा नि ध रे ग रे. आ आ आ आ ग प ग ध प सा नि ध प ग रे सा नि ध रे ग रे. भैरवा महादेवा काशीपुरी क्षेत्रपाळा काळ भैरवा महादेवा काशीपुरी क्षेत्रपाळा काळ भैरवा महादेवा काशीपुरी ग प ग प ध प ग प ग रे प ध नि प ध नि प ध नि ध प ध प ग नि ध नि ध नि ध नि ध नि ध नि ध प प ध नि ध प ध नि ध प ध नि ध प ध रे सा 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 रे सा सा काळ भैरवा महादेवा
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. ही निवडणूक नेत्यांच्या बदनामीचा बदला घेण्यासाठी रत्नागिरीत महायुतीचा संकल्प, पालकमंत्र्यांचं कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन. आघाडीबाबतचा निर्णय अद्याप नाही, आम्ही नगराध्यक्षपदासाठी जोरदार तयारी केली आहे, माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांचं प्रतिपादन. दिल्लीतल्या स्फोटाच्या घटनेनंतर कोकण किनारपट्टीवरती अलर्ट जारी. आणि रत्नागिरीत श्री कालभैरव जयंती उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.